मान तालुका दक्षतेच्या वातावरणात आहे मान तालुक्यातून लोकशाही अक्षरशः संपली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे हा जो प्रकार आहे तो सर्वसाधारणपणे विरोधी पक्षातील लोकांना त्यांचा प्रचारच करता येऊ नये आणि एक प्रकारची दहशत माजवण्याचा हा प्रकार या मान तालुक्यामध्ये चालू आहे खरं सांगायचं झालं तर ठोशास ठोसा थोशा देण्याची आमची प्रवृत्ती आहे बोराटवाडी येथे होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या बॅनर फाडाफाडीवरून मानचे राजकारण चांगले स्थापले आहे याबाबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी दहिवडीच्या शासकीय विश्रामगृहे येथे पत्रकार परिषद घेत मानखटावमधील लोकप्रतिनिधींच्या दहशतीच्या विरोधात जनतेची ताकद दाखवण्याची वेळ आली असल्याचं मत व्यक्त केलं त्यानुसार मंगळवारी दहीवडीमध्ये मोर्चा काढून तहसीलदार आणि पोलिसांना निवेदन देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं यावेळी ते काय म्हणाले चालू आहेत ज्या घडामोडी मान तालुक्यात घडत आहेत त्याबद्दल थोडस बोलणं गरजेचं थो होतं मान तालुका दक्षतेच्या वातावरणात आहे मान तालुक्यातून लोकशाही अक्षरशः संपली आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे एक छोटीशी घटना घडली मान तालुक्यामध्ये बोराटवाडी या गावात महिलांच्या होम मिनिस्टर या कार्यक्रमाचे नियोजन जे मध्ये झाले त्याचं एक बॅनर मी मध्ये लावलं होतं आमच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी ते बॅनर फाडलं सुरुवातीला बॅनर कदाचित वाऱ्याने पडला असेल फाटला असेल म्हणून आम्ही शांतता बाळगली परंतु ते बॅनर काही एका ठिकाणी पडलेलं नव्हतं ते बॅनर बऱ्याच ठिकाणी तुकडे करून टाकण्यात आलं होतं त्यावरून ते स्पष्टपणे दिसत होतं की ते बॅनर त्यांनी फाडलेलं आहे पण त्याच्यानंतर कन्फर्म यावेळी झालं तेव्हा त्याच ठिकाणी आमदारांचे बॅनर उभा केले गेले हा जो प्रकार आहे तो सर्वसाधारणपणे विरोधी पक्षातील लोकांना त्यांचा प्रचारच करता येऊ नये आणि एक प्रकारची दहशत माजवण्याचा हा प्रकार, प्रकार या मान तालुक्यामध्ये चालू आहे त्यामुळे मान तालुक्यामध्ये लोकशाही अस्तित्वात आहे की नाही ही परिस्थिती निर्माण झाली आहे खरं सांगायचं झालं तर ठोशास ठोसा देण्याची आमची प्रवृत्ती आहे त्यामुळं आम्हीही आमच्या कार्यकर्त्यांनी जर कायदा हातात घेतला तर त्याचं नवल वाटू नये कारण एका बाजूला कायदा हातात घेणाऱ्या आमदारांना आणि त्याच्या कार्यकर्त्यांना पोलीस संरक्षण देत आहे की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळं पोलीस प्रशासन पोलीस असू द्या महसूल प्रशासन असू द्या यांनी ज्या पद्धतीनं आमदार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे त्या पद्धतीनं होताना दिसत नाही ही एक छोटी घटना आहे याची आम्ही अजून तक्रारही दिलेली नाही त्याची तक्रार यासाठी दिली नव्हती की आम्हाला हे बघायचं होतं की ते बॅनर नक्की कशामुळे फाटलं आणि आता आम्हाला खात्री झालेली आहे की ते बॅनर ना फाटलं नाही तर फाटलं गेलं त्यामुळं येत्या आम मंगळवारी आम्ही त्याविषयी तक्रार देणार आहे परंतु फक्त बॅनरचा विषय नाही तर मान तालुक्यामध्ये पत्रकारांच्यावर दमदाटी झाल्याचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहेत फोन करून पत्रकारांना दमदाटी दिली जाते बाजारात पत्रकार जेव्हा एखाद्याची प्रतिक्रिया विचारला जातो तेव्हा त्याला दमदाटी केली जाते मान तालुक्यामध्ये विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून दमदाटी केली जाते अनेक ग्रुपवर आमदारांच्या विरोधात बोलणाऱ्यावर दमदाटी केली जाते दमदाटीची भाषा केली जाते त्यांना फोन करून दम दिला जातो अशा दहशतीच्या वातावरणात मान खटाव राहतोय त्या मानखटावला दहशतमुक्त करण्याची जबाबदारी आता इथल्या नेत्यांनी सर्व पक्षीय नेत्यांनी आणि इथल्या जनतेने घेण्याची गरज आहे आणि त्यासाठीच मी आता सर्वांना आव्हान यासाठी करतोय की येणाऱ्या मंगळवारी एक मोर्चा काढून सिद्धनाथ मंदिरापासून दहिवडी पोलीस स्टेशन आणि दहिवडी तहसील कार्यालय इथपर्यंत आपण एक मोर्चाचं नियोजन केलेलं आहे आणि या मोर्चामध्ये सर्व मान तालुक्यातील दहशतीच्या वातावरणात जगण्याची इच्छा नसणाऱ्या मान तालुक्याला बिहार होऊन द्यायचा नाही अशी इच्छा असणाऱ्या सर्व सामाजिक संघटना सर्व राजकीय पक्ष सर्व युवक वर्ग आणि सर्व महिला वर्ग सर्वांना मी आवाहन करतो की आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि आपण या मान खटावला दहशतमुक्त करूया कारण असंच जर आपण सहन करत गेलो तर येणाऱ्या काळामध्ये हे ये आमदार महाशय आपल्या महिला त्यांचे कार्यकर्ते ते आपल्या महिला वर्गाला बाहेर सुद्धा पडू देणार नाही कारण हा महिलांचा कार्यक्रम होता त्या महिलांच्या कार्यक्रमाचे जर बॅनर का ते फाडत असतील तर महिलांविषयी त्यांच्या भावना काय आहेत ते आपल्याला समजतं या हिंदुत्ववादी संघटनांना आणि खऱ्या अर्थानं भाजपचं काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनाही मी आवाहन करतो आपणही या मोर्चात सहभागी व्हा कारण गौरी गणपतीच्या निमित्तानं असणारा हा कार्यक्रम होता आणि गणपतीचा फोटो त्या बॅनरवर होता तो बॅ फोटो सुद्धा फाटलेला आहे तो फोटो अर्धा बॅनरवर राहिला होता अर्धा फाटला होता म्हणजे देव देवतांना सुद्धा यांनी सोडलेलं नाही तर अशा पद्धतीची मानसिक विकृत असलेली ही प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला धडा शिकवण्याचं काम आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगल्या पद्धतीने धडा शिकवलेला आहे माझ्या कार्यकर्त्यांच्या भीतीनं त्यांनी या तुकडोवार जिल्हा परिषद गट असेल मसवड असेल मराठी भाग असेल या भागात एकही बॅनर ठेवलेला नाही सगळे बॅनर त्यांनी काढून घेऊन पळून गेलेले आहेत त्यामुळं आमचे कार्यकर्ते जशास तसे ठोसा द्यायला उत्तर द्यायला हे तयार आहेत परंतु या सर्व गोंधळात जर दंगल उचळेल आणि जर मोठ्या प्रमाणात जर भांडणाचे प्रकार गावोगावी झाले तर त्याला सर्वस्वी पोलीस प्रशासन जबाबदार असेल कारण त्यांनी एकतर्फी कारभार जो चालवलाय त्यामुळं हे सगळ्या गोष्टी होत आहेत जर कायद्याचं राज्य पोलिसांना ठेवता येत नसेल तर तसं त्यांनी सांगावं की आम्ही आमदारांचंच काम करतो आम्ही जनतेचं काम करण्यात बांधील नाही आणि तसं जर असेल तर आम्ही कायदा ते जर हातात घेत असतील आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते तर आमचे कार्यकर्ते सुद्धा गप्प बसणार नाहीत त्यामुळे पोलीस प्रशासनाला याची जाणीव व्हावी की कायद्याचं राज्य या तालुक्यात राहिलं पाहिजे दहशतीच्या वातावरणात जो तालुका आहे त्याला बाहेर काढलं पाहिजे आणि या सगळ्या कारणास्तव जनता आता रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या मनस्थितीत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून येत्या मंगळवारी तीन तारखेला आपण सकाळी दहा वाजता सिद्धिनाथ मंदिरापासून ते तहसील कार्यालय आणि पोलिस स्टेशन या दोघांनाही आपण निवेदन देणार आहे पोलीस अधिकारी आणि तहसील कार्यालय या दोघांनाही निवेदन देणार आहे आणि या निवेदनात आपण सर्वांनी सहभागी व्हा फक्त सोशल मीडियातून व्यक्त होण्यात आपला वेळ घालवू नका आता ग्राउंडवर उतरून लढाई लढण्याची वेळ आलेली आहे तुम्ही मैदानात उतरा सोशल मीडियात आमदारांच्या विरोधात त्यांच्या दहशतीच्या विरोधात व्यक्त होणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला मी आवाहन करतो की तुम्ही येणाऱ्या तीन तारखेला सकाळी दहा वाजता सिद्धनाथ मंदिर या ठिकाणी उपस्थित राहा आणि मोठ्या संख्येनं आपण जनतेची ताकद काय असते हे इथल्या मदमस्त झालेले लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना दाखवून देऊ ते आवाहन करण्यासाठी मी आज खऱ्या अर्थानं ही पत्रकार परिषद घेतलेली आहे तर आपण सर्वांनी येणाऱ्या तीन तारखेला उपस्थित राहावं एवढीच विनंती करतो आणि नंतर त्यांनी जे बॅनर गावोगावी लावले होते जे विकास कामांचा त्यांनी जो बडेजाव मांडला होता त्याचा विकासकामाचा पंचनामा ते पुन्हा करणार आहे आणि त्यावेळी त्यांच्या विकास कामाची खरी परिस्थिती काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे पण आज आज फक्त या झालेल्या घटनेचा निषेध करतो आणि लोकांना आवाहन करतो कसल्याही पद्धतीच्या गुंडशाहीला न जो मानता रस्त्यावर उतरा आणि आपण सर्वजण मिळून त्या गुंडशाहीच्या विरोधात जनतेची ताकद काय असते ते दाखवून देऊ जे परिस्थिती श्रीलंकेमध्ये झाली जेव्हा सत्ता मधमस्त होते तेव्हा जनता रस्त्यावर उतरते आणि सत्तेला जनतेची ताकद दाखवून देते आणि ती वेळ विमान आलेली आहे त्यामुळं आपण सर्वांनी रस्त्यावर उतरण्याचं मी आपण सर्वांना आवाहन करतो नमस्कार